दृष्टीने आपल्याला काय मदत करते येईल त्या दृष्ट्यानं मी सगळ्यांना पर्सनली ते पाठवलेले बऱ्याच लोकांना तुम्ही कळू आम्ही हाय साहेब पण आहेत グレゴリ、みんなでいきなり、ありがとうございます。 आज आपण खामगावच्या शिवेच्या वाडीमध्ये या ठाकरवडीतल्या आमचं गावचा जो उपसरपंच आहे सुरेश काळे त्यांचे चिरंजीव का आदित्य यांचा एका अपघातामध्ये मृत्यू झाला आणि अत्यंत अशी दुर्दैवी घटना घडलेली गाट आहे या घटनेचं जेवढं सांत्वन करू तेवढं कमीच आहे खूप वेदना देणारी घटना आहे कारण कुटुंबामध्ये तो एकुलता एक मुलगा होता एक बहीण आहे ती पोलीस भरती नुकतीच झाली ती एका सेक्युरिटीमध्ये काम करत आहे आणि गरीब कुटुंब आहे तो मुलगा आपला हाताशी आला होता एकवीसतेचं वय म्हणून या कुटुंबाला आधाराची खूप मोठी गरज आहे ठीक आहे आता दोषी कोण कोणावर काय शिक्षण झाले शिक्षा झाली पाहिजे कुटुंबाला न्याय देण्याच्या भूमिकेतून ज्या ज्या गोष्टी करायच्यात ते सगळेजण दुन्नर तालुक्यात ते मध्ये सर्व सुजाण नागरिक इथे गावचे सरपंच या परिसरातले नेते मंडळी किंवा आम्ही सगळेजण मिळून त्यातून पोलीस प्रशासन चांगल्या प्रकारची कारवाई केली आहे अजूनही पुढं करतील याच्या बाबतीत सतर्क तर राहूच पण आज मी सुरेश हा माझ्या कुटुंबातला सदस्य आहे या शिवेच्या वाडीमध्ये मी जेव्हा जेव्हा इथं आलो आहे तेव्हा ह्या सगळ्या मंडळींनी माझं खूप चांगलं स्वागत सुद्धा आहे आणि बेनके साहेबांबरोबर ही वाढी विशेषता ही काय म्हणजे कुटुंबाच्या पाठीमागे राहिलेली आहे म्हणून इथल्या ज्या ज्या गोष्टी मला करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न केलेच आहे रस्त्यासाठी पण भरघोस निधी टाकला पण ज्योग्राफिकल कंडिशन म्हणजे भौगोलिक परिस्थिती आणि जागे अभावी ते काय होऊ शकलं नाही ठीक आहे अशा पद्धतीने सुरेश पण अनेक कामांसाठी माझ्याकडे यायचा काम कामात यायचा त्याचे एक दाजी मनोहर केदार त्यांची मंडळी राष्ट्रवादीची पंचायत समितीचे सदस्य असतात तेव्हापासून ते कुटुंब पण आमच्याशी जोडले गेलं आमच्या घरी अनेक वेळा आलाय आम्ही लॉनमध्ये बसून गप्पा मारलाय त्यांनी तिचा नाश्ता केलाय असे कौटुंबिक नात्यानं आमच्या कुटुंबातलाच हा आदित्य गेला ते घटना घडली तेव्हा मी मुंबईला होतो मला कळालं की घटना घडली एकदम असं ती सुरेशच्या घरातली असं बघून मला थे थे ते त्याच्या अजून वेदना झाल्या त्या गावचे सरपंच निलमता आणि अजिंक्यने आवाहन केलं आणि सगळे समाज बांधवांनी त्या कुटुंबाला आधार देण्याची गरज आहे तर त्या स्वरूपाने अनेक दात्यांनी मदतसुद्धा केली आहे आज विशाल ज्युन्नर पतसंस्थेचे अध्यक्ष अरुण पारके इथं आलेत भाऊसाहेब देवाडे आलेत पोपट महाराज आहेत अतुल पाटील आहे परत सत्यवंजी गोगरे आहेत अजिंक्य तर राहायचे माझ्यावर अजून सचिन डाके आला आहे संदीप मुंडे इथं आलेले आहे आणि आम्ही सगळी मंडळी या मदतीच्या भावनेने कुटुंबा या कुटुंबाच्या मागे भक्कंपणे उभा आहे नंदकुमार वासगे फाउंडेशन जे अरुण पारखे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्यांना पन्नास हजार रुपयाचा धनादेश इथं आणलेला आहे तो आम्ही त्या कुटुंबाचे प्रतिनिधी म्हणून अजिंक्येकडं किंवा ह्या रंजना त्याकडून सुपूर्द करत आहोत आणि मीही माझ्या बेनके परिवाराकडून एक लाख रुपयाची मदत या कुटुंबाच्या प्रती तर करतच आहोत पण पण ही आमची बारकी कन्या सुप्रिया आणि आमचं बंधू सुप्रे सुरेश आणि त्यांचं कुटुंब यांना मानसिक आधार देण्यासाठी किंवा कुटुंबाच्या पाठीमागे आपण सगळेजण उभा आहे मी उभा आहे मग कायम त्यांच्यावर कटिबद्ध आहे एवढंच या निमित्ताने सांगतो